नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं बेसिक एज्युकेशन मराठी या आपल्या चॅनलवर. आपण पाहणार आहोत तलाठी भरती 2025-26, 90 दिवस 90 प्रश्नपत्रिका. दिवस आहे आपला तिसरा. मराठी विषयाचे अतिमहत्त्वाचे 25 प्रश्न आपण पाहणार आहोत. चला तर चालू करूया. पहिला प्रश्न, मराठी ही कोणत्या भाषा समूहात येते? तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला ऑप्शन आहे द्रविड, दुसरा ऑप्शन आहे इंडो आर्यन, तिसरा ऑप्शन आहे सेमिटिक, चौथा ऑप्शन आहे चीनी. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी कोणत्या भाषा समूहात येते? तर ही येते इंडो आर्यन या भाषा समूहात येते. तर स्पष्टीकरण पाहूत. मराठी ही इंडो आर्यन भाषा समूहातील असून संस्कृतवरून तिचा उगम झाला आहे. तर आपण पूर्ण प्रश्न स्पष्टीकरणासहित देत आहोत. पाहूया दुसरा प्रश्न, कुठे हा शब्द कोणता? तर पहिला ऑप्शन आहे सर्वनाम, दुसरा ऑप्शन आहे क्रियापद, तिसरा ऑप्शन आहे अव्यय, चौथा ऑप्शन आहे नाम. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सर्वनाम. कुठे हा शब्द कोणता? तर सर्वनाम म्हटला आहे. तर आपण स्पष्टीकरण पाहूत. कुठे हा प्रश्नार्थक सर्वनाम आहे जो स्थळ विचारण्यासाठी वापरला जातो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Basic education Marathi. प्रश्न तिसरा आहे, मी पुस्तक वाचले या वाक्यात मी कोणते? तर पहिला ऑप्शन आहे पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा ऑप्शन आहे नाम, तिसरा ऑप्शन आहे क्रियापद आणि चौथा ऑप्शन आहे विशेषण. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे पुरुषवाचक सर्वनाम. मी पुस्तक वाचले या वाक्यात मी कोण आहे? तर पुरुषवाचक सर्वनाम आहे. तर स्पष्टीकरण आहे, मी हा पहिल्या पुरुषाचा सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे चौथा, फुले गोड आहेत या वाक्यात गोड कोणते? तर पहिला ऑप्शन आहे नाम, दुसरा ऑप्शन आहे विशेषण, तिसरा ऑप्शन आहे क्रियापद, चौथा ऑप्शन आहे सर्वनाम. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विशेषण. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं आपण स्पष्टीकरण पाहू. गोड हा शब्द फुलांचा गुण दर्शवतो म्हणून तो विशेषण आहे. पूर्ण व्यवस्थित माहिती आहे, पूर्ण व्हिडिओ पहा, महत्त्वाचे प्रश्न आहेत. पाचवा प्रश्न आहे, असणे या क्रियापदाचा वर्तमान काळ रूप कोणते? तर पहिला ऑप्शन आहे होतो, दुसरा ऑप्शन आहे आहे, तिसरा ऑप्शन आहे होते, चौथा ऑप्शन आहे होईल. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे आहे. विद्यार्थी मित्रांनो, असणे या क्रियापदाचं वर्तमान काळ रूप कोणते? तर आहे. स्पष्टीकरण आहे, असणेचा वर्तमान काळ आहे असा आहे. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक सहावा, परंतु हा कोणता शब्द प्रकार आहे? परंतु हा कोणता शब्द प्रकार आहे?
तर पहिला ऑप्शन आहे नाम, दुसरा ऑप्शन आहे सर्वनाम, तिसरा ऑप्शन आहे अव्यय, चौथा ऑप्शन आहे क्रियापद. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, परंतु हा कोणता शब्द प्रकार आहे? तर अव्यय आहे. स्पष्टीकरण पाहू. परंतु हा अव्यय असून दोन वाक्य किंवा विचारांमध्ये विरोध दाखवण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा सातवा, कुत्रा धावत आहे या वाक्यात धावत हा कोणता शब्द आहे? तर पहिला ऑप्शन आहे नाम, दुसरा ऑप्शन आहे क्रियापदाचा वर्तमानकाळी कृदंत रूप, तिसरा ऑप्शन आहे अव्यय, चौथा ऑप्शन आहे सर्वनाम. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सर्वनाम. तर विद्यार्थी मित्रांनो, कुत्रा धावत आहे या वाक्यातील धावत हा कोणता शब्द आहे? तर सर्वनाम. स्पष्टीकरण आहे, धावत हे वर्तमान कृदंत असून क्रियापद धावणे पासून तयार झाले आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आठवा, पुणे या शब्दाचे द्विवचन रूप काय? तर पहिला ऑप्शन आहे पुणे, दुसरा ऑप्शन आहे पुणेच, तिसरा ऑप्शन आहे पुणे सर, चौथा ऑप्शन आहे पुणे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पुणे. तर आपण याचं स्पष्टीकरण पाहूत. पुणे या शब्दाचे द्विवचन रूप काय आहे? तर स्पष्टीकरण आहे, स्थानवाचक नामांचे द्विवचन रूप पुणे असे होते. प्रश्न क्रमांक 8 आपला झालेला आहे. प्रश्न क्रमांक 9 पुढचा आहे, खालीलपैकी कोणते भाववाचक नाम आहे? तर पहिलं ऑप्शन आहे धैर्य, दुसरा ऑप्शन आहे पेन, तिसरा ऑप्शन आहे घर, चौथा ऑप्शन आहे बाळ. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे धैर्य. धैर्य हे भाववाचक नाम आहे. तर स्पष्टीकरण आहे, धैर्य हा गुणदर्शक शब्द असून त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, धैर्य हे भाववाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक 10वा, रडणे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर पहिला ऑप्शन आहे कृदंत, दुसरा ऑप्शन आहे भाववाचक नाम, तिसरा ऑप्शन आहे क्रियापद आणि चौथा ऑप्शन आहे सर्वनाम. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे भाववाचक नाम. रडणे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर भाववाचक नाम प्रकारचा आहे. स्पष्टीकरण आहे, रडणे हे कृदंत असून नाम म्हणून वापरल्यास ते भाववाचक नाम ठरते. प्रश्न क्रमांक 11वा आहे, तो कोणता सर्वनाम आहे? तो पहिला ऑप्शन आहे पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे प्रश्नार्थक, तिसरा आहे दर्शक आणि चौथा आहे अनुच्छेद. तो कोणता सर्वनाम आहे? तर त्याचं उत्तर आहे पुरुषवाचक सर्वनाम. तो कोणता सर्वनाम आहे? तर पुरुषवाचक सर्वनाम आहे. स्पष्टीकरण आहे, तो हा दर्शक स्वरूपाचा पुरुषवाचक सर्वनाम आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 12वा, विद्यार्थी अभ्यास करतो या वाक्यात कर्ता कोणता? तर पहिला ऑप्शन आहे विद्यार्थी, दुसरा ऑप्शन आहे अभ्यास, तिसरा ऑप्शन आहे करतो, चौथा ऑप्शन आहे वाक्य.
तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थी. विद्यार्थी अभ्यास करतो या वाक्याचा कर्ता कोणता? तर विद्यार्थी आहे. स्पष्टीकरण आहे, कर्ता म्हणजे क्रियेचा करणारा, येथे विद्यार्थी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, प्रश्न क्रमांक 13वा, <clears throat> Marathi या शब्दातील री कोणते? तर पहिला ऑप्शन आहे उपसर्ग, दुसरा ऑप्शन आहे प्रत्यय, तिसरा ऑप्शन आहे क्रियापद आणि चौथा ऑप्शन आहे अव्यय. <clears throat> तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे प्रत्यय. मराठी या शब्दातील री कोणते आहे? तर प्रत्यय आहे. स्पष्टीकरण आहे, मराठ अधिक ई कंसात री बरोबर मराठी, येथे ई हा प्रत्यय आहे. पुढचा प्रश्न आहे, बाळ झोपले या वाक्यात क्रियापद कोणते? <clears throat> पहिला ऑप्शन आहे बाळ, दुसरा ऑप्शन आहे झोपले, तिसरा ऑप्शन आहे झोप आणि चौथा ऑप्शन आहे आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे झोपले. बाळ झोपले या वाक्यात क्रियापद कोणते? तर झोपले. स्पष्टीकरण आहे, झोपले ही क्रिया दर्शवणारा शब्द आहे, त्यामुळे झोपले हा वाक्यात. <clears throat> पुढचा प्रश्न आहे 15वा, आणि हा शब्द कोणता? आणि हा शब्द कोणता? पहिला ऑप्शन आहे अव्यय, दुसरा ऑप्शन आहे नाम, तिसरा ऑप्शन आहे सर्वनाम आणि चौथा ऑप्शन आहे क्रियापद. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अव्यय. आणि हा शब्द कोणता? तर अव्यय आहे. स्पष्टीकरण पाहू. आणि हा अव्यय असून दोन शब्द किंवा वाक्य जोडण्यासाठी वापरला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे बेसिक एज्युकेशन मराठी. 16वा प्रश्न आहे, आई या शब्दाचे अनेक वचन कोणते? तर पहिला ऑप्शन आहे आईच्या, दुसरा ऑप्शन आहे आई, तिसरा ऑप्शन आहे आईचे आणि चौथा ऑप्शन आहे आय. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे आईच्या. आई या शब्दाचे अनेक वचन कोणते? तर आईच्या असे होते. स्पष्टीकरण पाहू. आईचे अनेक वचन आईच्या असे होते. तर विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा, महत्त्वाचे प्रश्न आहेत, परीक्षेमध्ये 100% येणार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा 17वा आहे, लिहा हा कोणता प्रकार आहे? तर पहिला ऑप्शन आहे आज्ञार्थी क्रियापद, दुसरा ऑप्शन आहे वर्तमान काळ, तिसरा ऑप्शन आहे भाववाचक आणि चौथा ऑप्शन आहे विशेषण. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे आज्ञार्थी क्रियापद. तर लिहा हा कोणता प्रकार आहे? तर आज्ञार्थी क्रियापद. आपण स्पष्टीकरण पाहू. लिहा हा आदेश किंवा सूचना देणारा शब्द आहे, त्यामुळे त्याला आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतात.
18वा प्रश्न आहे, उंच हा शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, गुणवाचक विशेषण येऊ शकते, दुसरा ऑप्शन आहे क्रिया विशेषण किंवा तिसरा ऑप्शन आहे नाम आणि चौथा ऑप्शन आहे सर्वनाम. तर या प्रश्नाचं उत्तर आपण पाहू. उंच हा शब्द कोणता आहे? तर उंच हा शब्द गुणवाचक विशेषण आहे. स्पष्टीकरण आहे, उंच हा गुणवाचक विशेषण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे बेसिक एज्युकेशन मराठी. 19वा प्रश्न आहे, मी काल आलो या वाक्यात काल कोणते? तर पहिला ऑप्शन आहे क्रियाविशेषण, दुसरा ऑप्शन आहे नाम, तिसरा ऑप्शन आहे सर्वनाम आणि चौथा ऑप्शन आहे विशेषण. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे क्रियाविशेषण. तर स्पष्टीकरण पाहू. काल हा वेळ दाखवणारा क्रियाविशेषण आहे. मी काल आलो या वाक्यात काल कोणता आहे? तर क्रियाविशेषण आहे. प्रश्न क्रमांक 20वा, परीक्षा सुरू झाली या वाक्यात सुरू कोणते? तर पहिला ऑप्शन आहे विशेषण, दुसरा ऑप्शन आहे नाम, तिसरा ऑप्शन आहे क्रियापद आणि चौथा ऑप्शन आहे सर्वनाम. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विशेषण. परीक्षा सुरू झाली या वाक्यात सुरू कोण आहे? तर विशेषण आहे. स्पष्टीकरण पाहू. सुरू हा शब्द परीक्षेची अवस्था दर्शवतो. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे 21वा, वाचनालय हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर पहिला ऑप्शन आहे संयुक्त शब्द, दुसरा ऑप्शन आहे संधी, तिसरा ऑप्शन आहे अव्यय, चौथा ऑप्शन आहे सर्वनाम. तर वाचनालय हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे संयुक्त शब्द. तर आपण याचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. स्पष्टीकरण असे आहे, वाचन अधिक आलय बरोबर वाचनालय, संयुक्त शब्द असा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे 22वा, घरात हा शब्द कोणत्या विभक्तीत आहे? पहिला ऑप्शन आहे चतुर्थ, दुसरा ऑप्शन आहे सप्तमी, तिसरा ऑप्शन आहे षष्ठी आणि चौथा ऑप्शन आहे तृतीया. बरोबर उत्तर आहे सप्तमी. तर विद्यार्थी मित्रांनो, स्पष्टीकरण आहे, घरात हा सप्तमी विभक्तीतला शब्द आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. प्रश्न क्रमांक 23, पडणे या क्रियापदाचा भूतकाळ कोणता? तर पहिला ऑप्शन आहे पडला, दुसरा ऑप्शन आहे पडतो, तिसरा ऑप्शन आहे पडत, चौथा ऑप्शन आहे पडेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पडला. पडणे या क्रियापदाचा भूतकाळ कोणता? तर पडला. स्पष्टीकरण आहे, भूतकाळात पडणे, पडला असे म्हणतात. पडणे या क्रियापदापासून भूतकाळ कोणता आहे? तर पडला असा आहे. प्रश्न क्रमांक 24, मला भूक लागली या वाक्यात भूक कोणती? तर पहिला ऑप्शन आहे भाववाचक नाम, दुसरा ऑप्शन आहे नाम, तिसरा ऑप्शन आहे क्रियापद आणि चौथा ऑप्शन आहे विशेषण. मला भूक लागली या वाक्यात भूक काय आहे तर <clears throat> भाववाचक नाम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं आपण स्पष्टीकरण पाहू. भूक हा भाव किंवा अवस्था दर्शवणारा शब्द आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे पुढचा आपला 25वा, 25 25 प्रश्न आहेत. तो खूप चांगला गातो या वाक्यात चांगला, तर पहिला ऑप्शन आहे गुणवाचक विशेषण, दुसरा ऑप्शन आहे क्रियाविशेषण, तिसरा ऑप्शन आहे नाम, चौथा ऑप्शन आहे अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे गुणवाचक विशेषण. तर विद्यार्थी मित्रांनो, स्पष्टीकरण पाहू. चांगला हा गुणदर्शक विशेषण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच संपला. भेटूया उद्या सकाळी ठीक 7 वाजून 5 मिनिटांना. आपल्या चॅनलचे नाव आहे बेसिक एज्युकेशन मराठी. दिवस तिसरा संपलेला आहे. अतिमहत्त्वाचे 25 प्रश्न घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.